नमस्कार, शुभ संध्याकाळ. चला तर आता दिवस मावळलाय, पाच वाजून गेल्यात, पाच साडेपाच झाल्या. तर आता मस्तपैकी हे एवढं गवताचं वजं काढलंय, इतकं मोठं. एक वजं बापू टाकून आलं, दुसरं वजं टा न्यायला आल्यात. आता ही वजं टाकून आम्हाला न्यायला येत्या हो का, हात चिखलाने. <laughs> काळ्या रानात असलं झालंय, कपड्याचा न्यायचा अवतार. दुपारी पाऊस आला मोठा आणि त्या सगळं भिजलो परत सारं हे. तर चला बापूंनी गाडी तिकडे उभा केली, दाखवूया तुम्हाला. आणि आत्या तिकडे आत येत्या, मी गवत वाहत होती, एक ही राहिले ती घेऊन येते.
अरे ईडी काय तू
आवा आम्ही तर तिथपर्यंत येतो चालत बापू.
इथं येस्तवर तुम्ही पार त्या बाळनानाच्या घेवड्या पैशी जाताय. हा? नाही नाही तुमच्याच मनाने होऊन द्या, फुकाट येत आहे पेट्रोल, जीव काढता पेट्रोल साठी.
म्हणजे हो का, अंधार पडायला लागलाय चालत ये म्हणतात.
अंधारात म्हणले गाड्या
म्हणजे बघा बापूच कसं या, बापू तपलं म्हणलं हेलपट मारतात, आम्हाला यायचं म्हणून तसं करतात. सोडा येत नाही, नाही येत नाही. आम्हाला अजून शापूची थोडी भाजी घ्यायची घरी कालवणाला,
तुम्ही कवा या, माझं काय नाही.
मग नाही बाई येत.
नाही नाही
चला चावा आपलं चालत बांधलंय का
बांधतय जा
गाडी, ढकलू बिकलू लागायची का?
यार आणते काय मग?
हो आणती, थांबा.
आण.
हा गाडी धरा. काय होतं जार डायरेक्ट आका भरलेलं आणलेलं असतं रानात. तसं इकडे येतंय बाबळी खाली, नाही आणलं आम्ही.
तिकडे व्हायची यार मी म्हणलं इथे आण.
थांबा घेऊन आली. चला आता मधनं चालत जायचंय. सकाळी कवा आलोय तेव्हापासून काम. आता हे ही पण सारं गवात झालंय ना कडन, ही गुरांना सगळं कापून घ्यायचंय. काँग्रेसची काँग्रेसची सत्ता लयच आली आमच्याकडे, आता काय इलाज नाही. पण काँग्रेस कसाच शिवत नाही. घरी तिकडे राहिले आमचे मका. बापू म्हणलं नाही नाही यायचं म्हणल्यावर म्हणलं
त्यांनी खत टाकलंय ह्याला.
कशाचं व हा
पोल्ट्री.
पोल्ट्रीचं टाकले,
हम्म. तो कोंबड्यांचं खत.
कोंबड्यांचं खत टाकले. हो कधी टाकले? हम्म शेजारची मका आमच्या. मधून चाललोय असं दाखवते पाठीमागच्या कॅमेऱ्यात. हा
टाकते ते म्हणलं मका पण आली चांगली.
मका आली की का सगळ्यांच्या शेजार मका चांगल्या आहे, सगळीकडे मकाच आहे थोका इकडून साऱ्या मकाच.
हम्म.
चाललोय.
वाट आता बघा कसं झालं.
वाटत नाही की इकडून
हं?
प्या वाटतं इचू काट्याचं ना असल्या गवतात, पण बापूंचं लय असतं आमच्या.
हं?
जा घरी जा, जा मधनं जा मधनं मधनं काय रस्ता नाही ना.
हं. आणि आता इकडं सगळ्याच्या मका आता सगळ्याच्या चांगल्या आल्या त्या.
इकडं आमचं घर आहे. तुम्हाला मी दाखवू का? कौलं दिसतात मधनं समोर, ह्या बरोबर आत्याच्या डोक्यासमोर दिसतंय. तिकडे जायचंय.
ते पाण्यामुळं पाणी जिथं हिवाय.
चल बाई, घरी जाऊन पण घरचं काम आहे, गुरांचं आणि ह्यांचं. चला परत जायचं देवळा पुढं जायचं हाय अजून उद्याच्या दिवस. उद्या आहे सावतामाळी महाराजांची पुण्यतिथी. आमच्या इकडे उद्या मोठा कार्यक्रम असतो, तर तुम्हाला मी उद्या दाखवील व्हिडिओ काढून. मस्त पुण्यतिथी सगळी साजरी करतात.
आणि
ज्योती सगळी आणतात बरं का. ज्योत आर आरणगावला जायची, ज्योती आणायची. आरण आरणगाव माहिती आहे की सगळ्यांना.
ओके.
अयो चला, असं कसा वाटला व्हिडिओ छोटासा सांगा सगळ्यांनी. बाय आता, शुभरात्री सगळ्यांना. आताच हो, आता आपण परत जायचं देवळा पुढे येईन परत कुठला टायमिंग आहे, पण व्हिडिओ संध्याकाळी येणार ना आता ह्यो.
आताच अजून अजून टायम आहे की ग. होय.
आता आपण देवळा पुढे हे जायचो, आता जावंच तर दिवस मावळायचा ना आपल्याला. आता गुरांचं सकाळ धरून रानात आली मला, आता चहावर ताव मारणार गेल्या गेल्या.
हं.
असं हिरवळ काम केलं तरी सुंदर सुशील स्व स्वच्छ चेहरा आहे ना त्या,
हो, मग चहावर ताव मारला की सगळा कटाळा टाळा जातो.
आणि कटाळा निघून जातो, मग लगेच कामाला सुरुवात.
आणि कसं आणि अंग मोकळं राहतं बरं का.
हम्म
असं कष्ट केलं का नाही अंग इतकं प्रेस राहतं. का वाट तुम्हाला पूर्ण बघत राहा वाट.
लयच खराब आहे.
आमची वाट कसली बघत राहा.
चला.
आता तर पुढं लय भारी वाट आहे.